शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस ते सोळा तीन दोन हजार पंचवीस शुक्रवार, शनिवार व रविवार रोजी कापूस खरेदी बंद आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे वीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे बावीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये सात हजार पाचशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार पाचशे पंचवीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार तीनशे तीस रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार चारशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.